लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून उभारलेले kolhapur मतदारसंघातील संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातील धैर्यशील माने या दोन्ही उमेदवारांना आपली ताकद देत सहकार्य करा, पाठबळ द्या, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी ज्येष्ठ नेते माजी आमदार mahadevrao mahadik यांची भेट घेऊन केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी सोमवारी सायंकाळी माजी आमदार mahadevrao mahadik यांची त्यांच्या पुलाची शिरोली येथील निवासस्थानी घेऊन जिल्ह्यातील शिवसेनेच्या उमेदवारांसाठी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांना केले. तब्बल दोन तास mahadik यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या बैठकांचे सत्र चालू होते. kolhapur व हातकणंगले या दोन्ही loksabha मतदारसंघातील जवळपास सर्व तालुक्यात माजी आमदार mahadik यांचे कार्यकर्त्यांचे जाळे पसरले आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी सोमवारी mahadik यांची घेतलेली भेट.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.